नमस्कार, पंढरपूर टाइम्स न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मी आकाश सगर. आज आपण आलेलो आहे तहसील पंढरपूर येथील तहसील कार्यालयामध्ये. इथे नागरिकांना काही गोष्टींचा त्रास होत आहे व आपल्यासोबत आहेत आज वाल्मिकी सेनेचे अध्यक्ष गणेश अंकुशराव. बघूया त्यांची मनोगत काय आहे.
गणेश अंकुशराव, संस्थापक अध्यक्ष, महर्षी वाल्मिकी संघ. आत्ता पुरवठा ऑफिसमध्ये आहोत. तिथं पूर्ण नागरिकांची गैरसोय मोठ्या प्रमाणात होते आणि एकही संबंधित अधिकारी इथं थांबत नाही. जे सगळे जे आहेत इथं, हे सगळे झिरो कर्मचाऱ्यामार्फत हे सगळं तहसील कार्यालय, महसूल कार्यालय चालतं आहे. सगळा इथला जे धंदा आहे हे सगळा झिरो कर्मचाऱ्यावर चालू आहे आणि येणाऱ्या प्रत्येक नागरिकाची इथं लूट होती आहे आणि अनेक नागरिकांची दिशाभूल होती आहे. अंगठा असू द्या किंवा ते रेशन कार्ड हे करायचं असू द्या, आधार कार्ड लिंक करायचं असू द्या, रेशन कार्ड लिंक करायचं असू द्या, अक्षरशः धावपळ ह्या तालुक्यात होत आहे. मग इथले अधिकारी काय झोपले का? ह्या तालुक्याच्या अधिकाऱ्याचं पूर्ण अपयश आहे. इथं तहसीलदार मागं बसलेले आहेत, त्यांना एवढं दिसत नाही का? मग अधिकारी ह्यात काय संगनमतानं काय सामील आहेत का? ह्याची सुद्धा सखोल चौकशी झाली पाहिजे. आणि इथं जी जे कोण सरकारी कामगार आहेत त्यांनी ते थांबलं पाहिजे. जे झिरो कर्मचारी आहेत बरं का, झिरो कर्मचारी आहेत त्यांच्यामार्फत इथला व्यवहार चालू नये अशी आमची मागणी आहे. आणि लवकरात लवकर तर ही अनागोंदी कारभार नाही थांबला तर आम्हाला तीव्र आंदोलन करावं लागेल. जय हिंद, जय वाल्मिकी, जय राघोजी.